तलाठी साहेब, हा उपक्रम राबवला जातोय, एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. जे शेतकरी आहेत, विद्यार्थी असतील, त्यांना एक दाखल्याचं चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आपल्या माध्यमात होतोय. काय उपक्रम राबवले जातात या ठिकाणी?
छत्रपती शिवाजी महाराज महाराज्य अभियानांतर्गत आज दिनांक 29/9/2025 रोजी वडगाव आनंद येथे ग्रामपंचायत कार्यालय वडगाव आनंद येथे आज दाखले वाटपाचं शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यासाठी माननीय मंडळाधिकारी सर उपस्थित असून ते आज दाखले वितरणाचं काम या ठिकाणी सुरू आहे.
सुंदर असं दाखले या ठिकाणी वितरण होत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. हा ना म्हणजे काही लोकांना त्रास या ठिकाणी होत होता, परंतु हे कामकाज एकदम सुखकर आणि सोयीसुविधेचं या ठिकाणी झालेलं आहे.
हो, बिलकुल. आता या ठिकाणी आपण ई सेवा केंद्रामार्फत जे लोकांना ई सेवा केंद्र किंवा तहसील कार्यालयात जे हेलपाटे मारावं लागत होते, ते त्यांचे वाचणार आहेत, त्यांना जागेवर आता ग्रामपंचायत कार्यालयात आपण दाखले वाटप करतोय.
वकील साहेब, हा उपक्रम राबवतात, याच्या मागं काही म्हणजे शेतकऱ्यांना याचा फायदा नक्की होईल का, कशा पद्धतीने?
कारण जे विद्यार्थ्यांना दाखले मिळत नव्हते वेळेवर, तर ते आता या उपक्रमानिमित्त लवकरात लवकर उपलब्ध होतात. ज्याप्रमाणे जातीचे दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील, डोमेसाईल असतील, इंजिनिअरिंग असतील, ते दाखले त्वरित या उपक्रमाच्या माध्यमातून मिळतात.
म्हणजे उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवला जातो.